Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. मुलांसंदर्भात, पती पत्नींच्या मुलांसंदर्भात दिल्ली उच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे आणि हा निर्णय म्हणजे न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा ज्या महिला मुलाला भेटू देत नाही त्यांना राईट्स फॅमिली कोर्टाने केलेल्या आदेशाचं उल्लंघन केलं, ही सगळ्या महिलांना एक चपराक आहे. लक्षात ठेवा, जर खालच्या कोर्टाने, उदाहरणार्थ फॅमिली कोर्टाने किंवा सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन कोर्टाने तुम्हाला तुमच्या मुलांना तुमचे लिगल हेअर्स म्हणून, कायदेशीर पालक म्हणून जर भेटायचा अधिकार दिला असेल तर तो तुम्ही पाळला पाहिजे. तिनं मुलांना भेटू दिले पाहिजे. मुलांना भेटू देताना तिनं कोर्टाचे सगळ्या डायरेक्शन्स पाळल्या पाहिजे. बऱ्याच वेळा काय असतं, ते भेटू देताना मुलाचं लक्ष देत नाही, मुलाला बोलू देत नाही, त्या हातात मोबाईल देतात, त्याला बोलू नका म्हणून सांगतात, संवाद साधू देत नाही, अशा अनेक अडचणी येतात. किंवा मुलगा तुम्हाला भेटू इच्छित नाही, तो रडायला लागतात. हे प्रॉब्लेम झाल्यामुळे मुलाची भेटायची इच्छा असून सुद्धा बायको आपल्या बापाला मुलाला भेटू देत नाही. दिल्ली उच्च न्यायालयात जे हे प्रकरण गेलं होतं, बाप पित्याला भेटू द्यायचा आदेश केला होता, पण भेटू देताना ती बाई अनेक अडचणी आणत होते. तो म्हणाला की माझ्या आईवडिलांनाही भेटू दे, त्याच्यातही तिने प्रॉब्लेम क्रिएट्स केले होते. मग तिने सांगितलं, उलट बायकोनेच हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं का हा भेटू देताना त्रास देतो, काही ॲलिगेशन्स केले, व्हाईट साईट ॲलिगेशन्स. शेवटी पित्याने, पुरुषाने, हजबंडने न्यायालयासमोर आपली बाजू मांडली आणि त्यांनी या सगळ्या प्रकारचा एक व्हिडिओ शूट केला होता. तो व्हिडिओ त्यांनी न्यायालयाला दाखवला. या न्यायाच्या न्यायालयाने हा सगळा व्हिडिओ बघण्यासाठी निदर्शनास आलं की पत्नीच त्या मुलांना पित्याला भेटू द्यायला विरोध करीत आहे. आणि हे सगळं प्रकरण बघितल्यावर न्याय न्यायालय एक प्रकारे संतापलंच. न्यायालयाने त्या पत्नीवर कायदेशीर कारवाई करायची ठरली. काय कायदेशीर कारवाई करायची? त्या पत्नीला पन्नास हजार रुपये दंड, म्हणजे कॉस्ट पतीला द्यायला सांगितली. खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपल्याही प्रकरणामध्ये जर न्यायालयाने मुलांना भेटू द्यायचा आदेश केला आणि बाई काही कारण काढत असेल पत्नी आणि भेटू देत नसेल तर आपण त्याचे शूट्स करा, कोर्टाला दाखवा, दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आपणही पालन करा आणि कशी भेटू देत नाही ते बघा. धन्यवाद. पत्नीकडून सासरच्या लोकांविरुद्ध खोट्या केसेस प्रमाणात त्यांचं खूप वाढलेलं आहे. खोट्या केसेस करतात, एंटायर फॅमिलीला आरोपी करतात आणि मग त्यांना कोर्टात चकरा मारावा लागतात. तिचा असा उद्देश असतो की या सगळ्यांना त्रास व्हावा, त्यांची हॅरेसमेंट व्हावी, त्यांनी कंटाळून जावं, काही तर लोक जीवन संपवून टाकतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण आपण जर योग्य प्रकारे कोर्टात गेलो तर आपल्याला क्वॅशिंग पिटिशन फाईल करता येतं. असं पिटिशन यवतमाळ येथील पिटिश पिटिशनकर्त्याने कोर्टात दाखल केलं होतं, नागपूर हायकोर्टामध्ये. नागपूर हायकोर्टामध्ये या सगळ्या प्रकारची सुनावणी झाली क्वॅशिंग पिटिशनमध्ये आणि त्या पतीने आपली बाजू मांडली की आपल्याला या केसमध्ये पंधरा लोकांना अननेसेसरीली आरोपी केलेलं होतं आणि त्यांचा काही गुन्ह्याशी संबंध नव्हता, त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नव्हता. त्याच्यामध्ये त्याचे आई वडील भाऊ बहीण एवढे मोठे रिलेटिव्ह होते आणि बायका काय करतात, आरोपी करता येईल त्यांना त्रास होईल म्हणून भली मोठी यादी देऊन टाकतात. मग ही यादी दिल्यानंतर त्यांच्यावर उलटून जातं. या नागपूरच्या बेंचने असा निर्णय दिला महत्त्वपूर्ण की अननेसेसरीली जर तुम्ही या खटल्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव अच्या स्त्रियांचा होणारा शारीरिक मानसिक छळ या खटल्यात जर तुम्ही कोणाला आरोपी करत असेल तर करता येणार नाही. क्वॅशिंग पिटिशनमध्ये पंधरा लोकांच्या क्वॅटिंग क्वॅशिंग पिटिशन ग्रँट केलं. आपण हे लक्षात ठेवा, आपल्या खटल्यामध्ये जर अशा प्रकारे अननेसेसरीली अनेक लोकांना आरोपी करत असतील तर आपण या नागपूर हायकोर्टाचा निर्णय घ्यावा आणि त्या आधारे आपल्यालाही केस चालण्या अगोदरच डिस्चार्ज मिळू शकतो, आपलं पिटिशन क्वॅश होऊ शकतं. धन्यवाद.